ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खाजा की बस्ती मे मस्ती नहीं चलती, निरंजन आवटी यांची संजय पाटील यांच्यावर जोरदार टीका. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची ऐतिहासिक किसान चौक येथे प्रचार सभा घेण्यात आली. या प्रचार सभेत निरंजन आवटी हे बोलत असताना खासदार संजय पाटील यांच्यावर चांगलीच तोफ डागली. खासदारांचं काय काम आहे? खासदार म्हणतात आवटी कुटुंबाला संपवू, पण ही खाजाची बस्ती आहे, इथं मस्ती चालत नाही, असा इशारा संजय पाटील यांना देऊन तुम्ही खासदारकीचं इलेक्शनला थांबलाय की नगरपालिकेच्या इलेक्शनला थांबलाय, अशी जोरदार टीकाही संजय पाटील यांच्यावर निरंजन आवटी यांनी केली आहे. पाहुयात निरंजन आवटी पुढे काय म्हणतात.
की तीन चार महिने आपण जे टीव्ही बघत होता, विशालदादांना तिकीट मिळण्यापासून विशालदादांना उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांचं चिन्ह मिळेपर्यंत, बॅलेट पेपरवर त्यांचं नाव खाली घालण्यापर्यंत जेवढा संघर्ष त्यांना करायला लागला, एक युवक म्हणून जर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, एक युवक म्हणून जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी एखादा युवक धडपडत असेल आणि त्या युवकाला थांबवण्यासाठी एवढा अट्टाहास राजकीय नेते काही करत असतील तर आपल्यासारख्या युवकाचं काम आहे की पक्ष, जात, ताट, गट सगळं बाजूला ठेवून विशालदादांच्या पाठीमागं उभं राहण्याचं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. खरं तर आज मिरजेचा अभिमान वाटतो की एक युवक लढत असताना सगळ्यांनी, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, सगळ्यांनी आपली पक्षाची पादत्राणं बाहेर ठेवून विशालदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेले आहेत. खरं तर खासदार गेले महिनाभर इथं प्रचार करतायत. प्रचाराचा मुद्दा त्यांचा कोणताही नाही. प्रचाराला फिरत असताना त्यांनी दहा वर्ष काय काम केलं सांगत नाहीत, पुढच्या पाच वर्षाचं विजन काय सांगत नाहीत. फक्त यायचं, आमच्यासारख्या नगरसेवकांवर दादागिरीची भाषा करायची आणि आमच्यावर नुसता नव्हे तर विशालदादांवर भाष्य करत असताना मी तुला पाडलोय, तुझ्या भावाला पाडलोय, म्हणजे एखाद्या उमेदवाराची भाषा कशी असावी याच्यावरून पण त्याचं कॅरेक्टर मूल्यमापन होतं. विशालदादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर एज्युकेटेड चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आपल्यासारख्या मिरज हे शहर एक गोरगरीब सामान्य दररोज काम करणाऱ्या, पोट भरणाऱ्या का कामगाराचं शहर म्हणून ओळखलं जातं. आणि या ठिकाणी काय गरज आहे? या ठिकाणी गरीबाला नोकरी पाहिजे, एखादी संस्था चांगली उभा आहे का त्यांचं काम गरीबाला मिळालं पाहिजे. आपण काम तर काय केलंच नाही, फक्त यायचं, दादागिरी करायचं, एवढाच विषय आपल्या हातून चालू आहे. मध्यंतरी माझ्यावर आणि माझे वडील असतील, संदीप असेल, आवटी कुटुंबांना सोडत नाही, आवटी कुटुंबांना मातीत घालतो. अरे बाबा, ही खाजा बाबा की बस्ती है, इधर मस्ती नहीं चलती.
जे आवटी कुटुंबीय तीस पस्तीस वर्ष राजकारण करताय, समाजकारण करताय, हे सामान्य नागरिकांच्या जीवावर करताय. तुम्ही काम काय केलं याच्यासाठी काय बोललाच नाही. नगरसेवकांनी बोलून पत्रकार बांधव तुम्हाला लक्षात आलं असेल की खासदाराचं काम हे जिल्ह्याचा विकास काय केलं हे सांगायचं असतं. नगर तुम्ही खासदारकीच्या इलेक्शनला थांबलाय का महापालिकेच्या इलेक्शनला थांबलाय हे जनता आता विचार आलेलं आहे. हिंदू बांधवांना माझ्या मिरजेतल्या सगळ्या मंडळांना विनंती आहे, आपल्याकडे या दोन तीन दिवसात बरेच जण येतील की हिंदू मत आपल्याला भारतीय जनता पार्टीनं द्यायचं आहे, हिंदू मत आपल्याला संजय काकांना द्यायचं आहे. पण मिरजेत असलेले सगळे गणपती मंडळ असतील, मिरजेत असतील सगळे नवरात्र मंडळ असतील, तुम्ही मला दहा वर्षाचा इतिहास आठवून सांगा.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.